अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चिंतना करता निवडलाय. या अभंगातून खऱ्या अर्थाने तुकोबारायांच्या जीवनातली क्रांती प्रगट करतायत. महाराज, क्रांती म्हणजे काय? क्रांती म्हणजे काय? जे कुणाला शक्य झालं नाही ते करून दाखवणं म्हणजे क्रांती. ऐका, जाणकार मंडळी ऐकणारी आहेत समोर बसलेली. खरं तर मानवी जीवन हे विशिष्ट ध्येयासाठी मिळालेलं आहे. मानवी जीवनाचा प्रवास हा विशिष्ट ध्येयासाठी असला पाहिजे. जीवनात दोन प्रवास आहे. पहिला प्रवास आहे जगून मरण्यासाठी आणि दुसरा प्रवास आहे मरून जगण्यासाठी. माणसाने फर्स्ट प्रवासाला महत्व द्यावा की सेकंड प्रवासाला? जगून तर कुणी मरतं, पण मेल्यानंतर जगलं पाहिजे. ही मानवी जीवनातली विशेषता. काही माणसं मेल्यानंतर सुद्धा मरत नाही, ही त्यांच्या जीवनातली विशेषता आहे. का
म्हणे का मरण्याची सर उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. हो तुका म्हणे का मरणाची सर, हो उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, हरी कीर्ती मागे.
वा, तुका म्हणे का मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. वा शिवाजीराव, गाणं बढिया आहे ना? हा, छान आहे. हा, संगत गुण ते सोबत गुण. वा वा. मराठी पण येते का तुम्हाला? मराठीच आहे का? आपण तो वेश दुसरा धारण घेतल्यामुळे आम्हालाच प्रश्न पडला नेमकी काय मिळेल. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कधी कधी फार अवघड होतो. त्या दिवशी त्या बाणेरकडे कीर्तनाला गेलो, समोर एक म्हातारं बसलेलं होतं. चांगला वेदांत सांगायला लागलो तरी ते मानच हलायचं, विनोद करायला लागलो तरी ते मानच हलायचं, चिंतन द्या काही द्या ते मानच हलायचं. सगळं कीर्तन त्याच्याकडे पाहून केलं, काहीच मेळ लागला नाही मला 2 तासात. कीर्तन झाल्यानंतर लोकांना म्हटलं म्हाताऱ्याला फारच कळतो, म्हणजे महाराज त्याला ऐकायला येत नव्हतं म्हणून ते मान हलीत होतं. तर काय सांगावं. पण विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माणसाने.
जीवन खऱ्या अर्थाने जगून तर मरण्याकरता कुणी येतंय. आहार निद्रा भय मैथून सर्व योनीशी समसमान. कुत्रे मांजरे जन्माला येतात, पण त्या पलीकडचं तुमचं माझं जीवन आहे. त्या पलीकडचं लक्ष 84 योनी फिरता दुःख भोगिले वो. 84 लक्ष योनी मिळून तुम्हा आम्हाला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. म्हणून मला असं वाटतंय जगून तर कुणी मरतंय, पण मेल्यानंतर जगलं पाहिजे. ही मानवी जीवनातली विशेषता आहे, ही विशेषता आहे. खरं तर एक 3 तोलामोलाचे वाक्य सांगेल. मानवाचा दानव होऊ नका. मानवाचा दानव झाला तर मानवी जीवनाचा पराभव होईल. मानवाचा महामानव झाला तर चमत्कार होईल, पण मानवाचा माणूस होणं ही काळाची गरज आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मानवाचा दानव होणं हा मानवी जीवनाचा पराभव आहे. मानवाचा महामानव होणं हा चमत्कार आहे. पण महामानव होणं आता ही शक्य नाहीये. महामानव कुठं आता जन्माला येतात का? महामानव होऊन गेलीत. भगवान बाबा असेल, ही माणसं कुठं पाहायला मिळतात का? नथुसिंग बाबा ही माणसं पाहायला मिळतात का? ही माणसं नाही पाहायला मिळत आता. महामानव ती होऊन गेली, आता नाही. सध्या हयातीत थोडे बहुत पाहायला मिळतात. भास्करगिरी बाबा असेल, शांतिब्रह्म कुरेकर बाबा असेल, ही थोडी बहुत महात्मे पाहायला मिळतात. My idol person is Shantibrahm Kurekar Baba. हा, मी केंद्र सरकार राज्य सरकारला विनंती करेल, येणाऱ्या काळात पद्मश्री पुरस्कार द्यायचा असेल तर तो पद्मश्री पुरस्कार द्या शांतिब्रह्म कुरेकर बाबांना द्या. एक तोलामोलाचं वाक्य सांगेल, पुरस्कार दिल्यानंतर त्यात काय बाबांचा गौरव नाही होणार, पद्मश्री पुरस्काराचा गौरव होईल. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महामानव ती पाहायला मिळत नाही, महामानव पाहायला मिळत नाही. मी एक नाव पुढे घेतो, तुम्ही तेच नाव पाठीमागं म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की. लबाडीपणा केला तुम्ही. मी म्हटलं मी जे नाव पुढे घेतो तेच तुम्ही पाठीमागं रिटर्न म्हणा, पण तुम्ही का जय म्हटलात? हा, का जय म्हटलात? आजही ते नाव कानावरती आदळलं की आमचं तुमचं रक्त सळसळ करतं. हे आता पाहायला मिळत नाही, हे शूरवीर पाहायला नाही मिळत, गेले त्यात. माझ्या राजा माझ्या शिवबार शोध कुठर धाव कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र माझ्या शिवबार शिवबार. हे नाही पाहायला मिळत आता, नाही पाहायला मिळत. महामानव ती होऊन गेली, आता नाही मिळत. मला असं वाटतंय महामानव होणं तर कलियुगात शक्य नाहीये, पण मानवाचा माणूस होण्याचा प्रयत्न करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आज माणुसकी आणि जिव्हाळा पाहायला मिळत नाही. आज जिव्हाळा या कलियुगात खऱ्या अर्थाने कोई लोकेशना से ग्रसित है तो कोई वित्तेषणा से ग्रसित है. या कलियुगात विचार केला तर मानवी जीवनात खऱ्या अर्थाने लोकांना तर बिल्डिंगाच्या उंची वाढल्यात, बिल्डिंगाच्या उंची वाढल्यात, पण त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या माणसाच्या मनाची उंची खालावलेली आहे. त्याकडे तरी कधीतरी आम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, माणुसकी हे संपत चाललंय बरं. गावोगावी तो वाटा असायचा, बसायची माणसं चांगली, पण आता ते नाही राहिले. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला, मोबाईल आणि माणुसकी तुटली. माणुसकी, जिव्हाळा, प्रेम हे पाहायला नाही मिळत, हे नाही पाहायला मिळत. मी तोला मोलाचं वाक्य सांगेल, गावात आपला श्रीमंत लोकाच्या यादीत नंबर नाही लागला तरी चालतं, गावात श्रीमंत लोकाच्या यादीत नंबर नाही लागला तरी चालतं, पण खऱ्या अर्थाने सरपंच गावात माणुसकीच्या यादीत पहिला नंबर लागला पाहिजे. गावात माणुसकीच्या यादीत माणसाकडे लाख नसू द्या, माणसाकडे लाख नसू द्या, पण माणूस लाखात एक असला पाहिजे. माणूस लाखात एक असला पाहिजे राव, माणूस लाखात एक असला पाहिजे. अहो, एक दगड देवळात गेला तर तो देव होतो, एक दगड देवळात गेला तर तो देव होतो. ये जरूरी नहीं कि इंसान हर रोज मंदिर जाए, ये जरूरी नहीं कि इंसान हर रोज मंदिर जाए, अरे इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए, वहां मंदिर बन जाए. असं काहीतरी माणसाचं जीवन असलं पाहिजे. हे पुन्हा नाही मिळत राव, नाही नाही मिळत. जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यू होना तो समय की बात है. माऊली तुम्ही कुठले? हा, सतमाड जवळच आहे का इथे? जवळ आहे. बरीचशी काही मंडळी मला येता येताही त्यांनी महाराज चला म्हणे का थांबू आम्ही, अशी बरीचशी माणसं आलेली आहेत, पण ती मला काय आता कुणाचे नावं काही माहित नाही. सतमाड वगैरे बरीचशी गावची माणसं आहेत. जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यू होना तो समय की बात है. जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यु होना समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद लोगों के दिल में जीवित रहना किए हुए कर्मों की बात है, किए हुए कर्मों की बात है. माणुसकी जोपासण्याचा प्रयत्न करा. जिव्हाळा, लोकशाहीने व्याख्या केली आहे की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोक काय लोकांनी हा चालवलेलं राज्यच म्हणजे लोकशाही. वा वा, लोकशाहीची चांगली व्याख्या आहे. आता लोकशाही कुठं सगळी हुकुमशाहीच झाली ना, कसलं लोकशाही राहिली. पण माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं ही खरं तर माणुसकी आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सोबत काही येणार नाहीये तुमच्या. पैसा, प्रॉपर्टी, किती धनाढ्य तुम्ही असू द्या, तुमच्या सोबत काही येणार नाही. धनानी भूमो पशवच्च गोष्टी भार्या ग्रहद्वारे जनस्मशाने देहे सीतायाम परलोक मार्गे कर्मानुगच्छ जीव एकहा. तुमचं कर्म तुमच्या सोबत येणार आहे, बाकी तुम्ही किती कमवलंय हे तुमच्या काही सोबत येणार नाही. किती तुम्ही भजन केलंय हे तुमच्या सोबत येणार आहे, बाकी काही येणार नाही. म्हणून तर संत महात्मे म्हणतात ना, तू ऐक नागबाई, तू राम नाम घेई, मानव देह जन्म मिळाला संसार काही, मानव देह जन्म मिळाला संसार काही, मानव देह
जन्म मिळाला संसार काही, मानव देह मिळाला संसार काही.
तू म्हणशील पैसा अडका हा इथंच राहतो बरका, म्हणशील पैसा अडका हा इथंच राहतो बरका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस
मेल्यावर संग मातीचा मडका आहे, माणूस मेल्यावर संग मातीचा मडका.
तू म्हणशील घरदार हे इथंच राहत सार, म्हणशील घरदार इथंच राहत सार, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, माणूस
मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर.
घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला, हात लावणी नशिबाला, रडतो रे ठाई ठाई या संसारा पायी, या संसारा पायी, संसारा पायी,
संसारा पायी या संसारा पायी, संसारा पायी या संसारा पायी.
भजन तुमच्या सोबत येणार आहे, फक्त भजन येणार आहे. कलियुगात खऱ्या अर्थाने जितनी उंगलियां मोबाइल पर चलती है ना, उतनी उंगलियां मालों पर चलेगी तो भगवान मिल जाएगा. हाँ, तो भगवान मिल जाएगा. राम भजन कर प्राणी, काया तू तेरी हो गई पुरानी, इस काया को मल मल धोया, इस काया की राख बनेगी, छोड़ चले पशु अज्ञानी, काया तू तेरी हो गई पुरानी, हो गई पुरानी. भजन येणार आहे, भजन. खऱ्या अर्थाने कर्म तुमच्या सोबत येणार आहे. मरायचं तर प्रत्येकाला आहे, जगण्याची चिंता आणि मरणाची भीती ही तर प्रत्येकालाच आहे. हा, सगळ्यांना आहे जगण्याची चिंता आणि मरणाची भीती. आम्ही किती कंबर ठासू ठासू सांगतो की अजो नित्यम शाश्वतोयम पुराणम नैनम छंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक, शरीर जात आगवे नाशिवंत स्वभावे, हे जरी आम्ही सांगत असेल, पण ड्रायव्हरनी 120च्या स्पीडला अचानक जर ब्रेक दाबलं, आमची काय अवस्था होती आम्हाला विचारा. जगण्याची चिंता आणि मरणाची भीती ही प्रत्येकाला आहे. या पलीकडचं जीवन फक्त साधूच आहे. तुका म्हणे वाहे मरणाचे भय, फक्त साधूंना जगण्याची चिंता आणि मरणाची भीती नाही. आम्हा हरीच्या दासा काही काही, आम्हा हरीच्या दासा काही
काही, अमर दासा कहरा.
भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे पुढे राम, देव उभा मागे पुढे.
भय नाही त्रैलोकी राम, त्रैलोकी रे, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे.
भय नाही
वा वा वा, फार गोड, फार गोड आहे ना, आवाज चांगला आहे, बढिया आहे, बढिया आहे, फार गोड साथ करताय. कीर्तन झाल्यावर तिघांना सगळ्यांना एक एक रुपये दे ना. <laughs> महेंद्र बाबा असे नाही भेटत कधी कधी. प्रमाण त्या दिवशी त्या कीर्तनाला गेलो बुलढाण्याजवळ, अहो 2 तासात गायक मंडळी एक प्रमाण दिलं नाही 2 तासात. खोपरेकर 2 तासात एक प्रमाण दिलं नाही. अरे म्हटलं टाळकरी मंडळी, गायक मंडळी, तुमच्या सगळ्यांचा मला खेद वाटतोय, 2 तासात एक प्रमाण नाही. मग एकानं प्रमाण दिलं, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पण अशी इथं चांगली गोड आहे, गोड माणसं आहे, ऐकणारी चांगले. हा महेंद्र बाबा वगैरे ही तोलामोलाची माणसं आहे. या व्यक्तीने फक्त प्रेम, माणुसकी. तुम्ही जर आश्रम पाहिला तर माणसाचं मन भारावून जातं. एवढा बाबांचा आश्रम मी तिकडे कीर्तनाला जाताना बघितलेला आहे. अशी व्यक्ती आज इथं उपस्थित आहे. विठाल विठाल. मरणाला हसत हसत स्वीकारलं. ज्यावेळेस खऱ्या अर्थाने बाबा महाराज सातारकर यांचे आजोबा दादा महाराज सातारकर, पंढरपूरला कीर्तन चालू आहे, कीर्तनात त्यांनी अभंग घेतला होता, तुझी आनवाही नगा देवराया बहु आवडसी जीवा पासोनिया पासोनिया. अभंग चालू होता आणि अभंग कीर्तन करत असताना त्यांनी समाजाच्या लक्षात आलं, आवाज हळूहळू त्यांचा कमी आला. महेंद्र बाबा आवाज हळूहळू कमी होतोय, दरबारात कीर्तन चालू आहे आणि कीर्तन करता करता खाली बसले. समाजाच्या लक्षात आलं, दादा महाराज आम्हाला सोडून जाणार आहे, सोडून जाणार. समाज रडतोय, कुणाच्या चरणारविंद मस्तक टेकायचं, परमार्थ कुणाकडे बघून आम्ही करायचा, तुम्ही आम्हाला सोडून गेलात तर परमार्थ आम्ही कुणाकडे बघून करायचा. दादा महाराज सातारकर म्हटले, आत्ता जातो आणि परत येतो, आत्ता जातो, फाटकं टाकतो आणि धडकं घेऊन येतो. तुका म्हणे हितची झाले, फाटके टाकून धडके आले, आत्ता जातो आणि परत येतो. मरणाला हसत हसत स्वीकारलं. सातारकर बाबांचंही जीवन कोरोनात त्यांना ज्यावेळेस विचारलं, बाबा भजन नाही कीर्तन नाही, तर त्यांनी सांगितलं आता भजन कीर्तन नाही ना तर जगण्याची काही अपेक्षा राहिली नाही. सातारकरांनी बाबा महाराजांनी खऱ्या अर्थाने हरिपाठ ग्राउंड लेवलला पोहोचवला त्या व्यक्तीने. खऱ्या अर्थाने ज्या दिवशी बाबा महाराज सातारकर गेलेत ना त्या दिवशी हरिपाठही रडत असेल बरं, हरिपाठ हा रडत असेल. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय हरी हरी जय जय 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बोला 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 राम कृष्ण हरी जय जय हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
या भजनाने समाधी लागेल असं त्यांचं भजन आहे. चैतन्य महाराजांकडे आम्ही चंद्रशेखर बाबांकडे पाठाला असताना चातुर्मासामध्ये आजही तुम्ही जर गेलात तर ज्यावेळेस सुरुवातीला भजन म्हटलं जातं, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, या चालीतला बारकावा असा आहे. आवडी अनंत इंद्रसिंग बाबा आळवावा आहे का आवडी अनंत पळवावा आहे? आता आळवीतेत का पळवीतेत? हा म्हातारे युट्यूबला कीर्तन ऐकतेत म्हातारे, पण विठ्ठल विठ्ठल आले तेही स्किप करतेत. विठ्ठल विठ्ठल ऐकण्याकरता तुम्हा आम्हाला वेळ नाहीये. काय तो परमार्थ होता. तुका म्हणे भक्ती आदी सुख रूप अंती धन घरी पांडुरंग अभंग ही सरे नाश महात्मे. इंगळे बाबांना ज्यावेळेस त्यांच्या ड्रायव्हरनी की कुणीतरी एका पखवाद्याने फोन केला, बाबा ते कोरोना लस वगैरे घेऊन टाका. नाही नाही म्हणे, अरे कीर्तन भजन बंद आहे तर जगण्याची काय अपेक्षा नाही रे. त्याच्यानंतर 3 दिवसांनी त्यांचा देहांत झाला. काय माणसं होते, भजनप्रेमी माणसं होते. अच्छा, ही माणसं अशी पाहायला मिळत नाही. मरणाला हसत हसत स्वीकारलं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्हा आम्हाला जगण्याची चिंता आणि मरणाची भीती ही तर तुम्हा आम्हाला प्रत्येकाला आहे. जगण्याची चिंता आणि मरणाची भीती जात नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही क्रांती करू शकत नाही. गुरुवर्य पाठात एक विनोदाने दृष्टांत सांगायचे, जाणकार मंडळी म्हणून आठवलं म्हणून सांगतो. एका गावात छानशी विहीर होती. दादा थोडंसं विको कमी करा बोलताना. एका गावात फार छानशी विहीर आहे आणि त्या विहिरीला फार गोड पाणी, बरं का माऊली, विहिरीला फार गोड पाणी, सगळं गाव त्या विहिरीचं पाणी प्यायचे. पण एक दिवस त्या गावात, घाणेगावकर सरपंच, एक दिवस त्या गावात दोन चार पायाच्या कुत्र्याचे भांडणं लागले. एका गावात दोन चार पायाच्या कुत्र्याचे भांडणं लागले. कुत्रे भांडणं करत करत विहिरीत जाऊन पडले. त्या गोड पाणी जिथं होतं त्या विहिरीत जाऊन पडले आणि पडल्याच्या नंतर ते कुत्रे सडलेत आणि वर फुगून आले. बहुधा सरपंच, भानुदासजी सरपंच, जे कुत्रे भांडण करतात ते सडतातच. नाही, सध्या तरी कुत्र्याचं बोलतोय, त्या कुत्र्याचं बोलतोय. हा, भांडण करत करत विहिरीत जाऊन पडले, सडलेत, वर फुगून आलेत. सगळा समाज, सरपंच सगळे सगळे एकत्रित झाले. काय करायचं, काय मिळलं, काय करायचं, गुवाहाटीला जायचं, कुठं जायचं, काय नेमकी करायचं काय, करायचं काय, करायचं काय. एक जण वाटला केवढा अत्तर, चौफुला अत्तर, मोगरा अत्तर वगैरे घेऊन येतो, विहिरीत सोडूया, पाणी पवित्र होईल. अभी तो सिर्फ फॉग चल रहा है. <laughs> अत्तर वगैरे आणलेत नंदू दादा, पण पाणी काही पवित्र होत नाही. एक जण म्हटला गोदावरी मातीचं जल, पवित्र इंद्रायणीचं जल आणलं, विहिरीत सोडलं, पाणी पवित्र होत नाही. एक जण म्हटला भागवत ठेवू, भली मोठी ताकद आहे, भागवतात धन्य भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी, पाणी काय पवित्र होणार नाही का, पवित्र नाही होणार. भागवत वाचलं, पाणी काही पवित्र होत नाही. एक जण म्हटला नामचिंतनात भली मोठी ताकद आहे, दिवसभर महिला मंडळ, दिवसभर पुरुष मंडळ आणि रात्री महिला मंडळ भजन चालू केले. दिवसभर पुरुष मंडळी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. वा, आवाज फार गोड येतोय तुमचा. हा, निवडणुकीला असा आवाज येतो, जरा येऊ द्या आवाज. हा आवाज आईपर्यंत जाणार. हे भजन आमच्या आईपर्यंत, सरपंच आई हा सगळा सोहळा पाहत असेल, भरभरून आशीर्वाद देते आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. वा वा, बचत गट, काय गोड आवाज आहे तुमचा, फार छान आहे. काय पोफरेकर, फार आवाज गोड आहे तुमचा. असं वाटतंय लता दीदीच्या वर्षश्राद्धाला तुमचंच भजन ठेवावं की काय. हा, एवढा गोड आवाज. भजन केलं राव, पण पाणी काही पवित्र होत नाही. महेंद्र बाबा, पाणी पवित्र होत नाही. सगळं गाव परेशान झालं आणि त्या गावात मी अचानक गेलो. सरपंच, बऱ्याचशा गावात मी अचानकच जातो.
अचानक गेलो, सरपंच का हो नाराज दिसताय काय? महाराज सगळं गाव त्रस्त आहे, पाणी नाही प्यायला, पाणी सगळं दूषित झालंय. म्हटलं पाणी नेमकी खराब कशामुळे झालंय? म्हणजे महाराज त्या विहिरीत कुत्रे पडलेत आणि ते सडलेत, सगळा वास येतोय, पाणी अपवित्र झालंय. म्हटले ते कुत्रे काढले का? म्हणजे नाही महाराज. आता मला सांगा किती भागवत वाचले, किती नामस्मरण केलं, किती साधना केल्या, किती नाना प्रकारची साधनं केले, म्हणजे ते पाणी पवित्र होणार आहे? जोपर्यंत पोफरेकर त्या विहिरीतले दोन सडके कुत्रे काढत नाही ना तोपर्यंत ते पाणी पवित्र होऊ शकत नाहीये. तद्वत तद्वत तुमच्या हृदयातील चिंता आणि भीती नावाचे दोन सडके कुत्रे काढत नाही ना तोपर्यंत तुम्ही क्रांती करू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
क्रांती आहे तुकोबरांच्या जीवनातली क्रांती मी सांगणार आहे. खऱ्या अर्थाने तुकोबरांच्या जीवनातली क्रांती म्हणजे सामान्य नाही. आज खऱ्या अर्थाने तुकोबरांची आरती झाली, आरत्या कुणाच्याही होत नाही. आज एखादं पेताड म्हणतोय का जयदेव जयदेव जय टाटा बिर्ला, पैशाच्या बाबतीत एकटाच उरला जयदेव. पैशावाल्याच्या आरत्या नाही होत राव. ज्यांनी जाळोनी संसार बैसलो अंगणी, हा त्यांच्या आरत्या होतात. संसाराच्या नावे घालोनी या शून्य वाढता हा पुण्य, धर्म केला धर्म केला धर्म केला, हरिभजनी धवळिले जग, हरिभजनी धवळिले जग. संसाराच्या नावाने शून्य घातलं तेव्हा कुठंतरी रोज आज समाज आरती करतोय. खऱ्या अर्थाने तुकोबरायांनी तुकोबरांच्या जीवनातली क्रांती काय असेल, खऱ्या अर्थाने तुकोबरांच्या जीवनातली काय क्रांती आहे, तर तुकोबरांनी एरझार संपवली, ही तुकोबरांच्या जीवनातली भली मोठी क्रांती आहे. अभंगाचं दुसरं चरण.
त्याची सरली एरझार, त्याची सरली एरझार, त्याची सरली एरझार, त्याची सरली एरझार, त्याची सरली एरझार,
वा वा, फार छान, फार गोड. सगळ्यांना धन्यवाद. खरं तर काय होतं माहिती का महेंद्र बाबा, कधी कधी गायक चांगले असतात, वादक येड्यावानी करतात. वादक चांगले असले की टाळकरी येड्यावानी करतात. पण इथं सगळं जमून आलंय, सगळं जमून होतं. कधी कधी गाव जवळ आलं की बैल येड्यावानी करतात, है की नाही? पाहुणे कुणी आलं की पोरं येड्यावानी करतात, माहेरचं कुणी आलं का ह्या येड्यावानी करतात, आणि 4 वाजले की पेनार येड्यावानी करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.